MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उज्वला चंदनशिवे यांची महाराष्ट्र पोलीस पदी निवड. उस्मानाबाद जिल्हा प्रतिनिधी राहुल कांबळे. उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर तालुका अंदूर येथील उज्वला विलास चंदनशिवे, पती शुभम राजेंद्र सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते यांची ती पत्नी आहे. अंदूर येथील जवाहर महाविद्यालयाची BCom third इयरची विद्यार्थिनी आहे. गरीब परिस्थितीमुळे कुठे अकॅडमी वगैरे लावली नसतानाही घरातून प्रयत्न करूनच पहाटे लवकर उठणे, कुटुंबातील माणसेसोबत व्यायाम करणे एवढाच तिचा दिनक्रम होता. पहिल्याच प्रयत्नामध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये धाराशिव जिल्ह्यातून तिची निवड झाल्याने समाजातील आणि कुटुंबातील व्यक्तींकडून तिचे कौतुक होत आहे. तिच्या या यशामध्ये तिचे पती, तिचे सर्व नातेवाईक आणि समाजातील कर्ते मंडळी सहभागी आहेत. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सहसचिव RS Gaikwad व त्यांची सर्व टीम त्यांच्या घरी जाऊन त्यांचा सत्कार आणि अभिनंदन केला. या सत्कार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फुले आंबेडकर विद्वत महासभेचे धाराशिव जिल्हा समन्वयक कैलास गवळी गुरुजी, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अंदूर गावचे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उस्मान नदाफ, वंचित बहुजन आघाडी तुळजापूर कोर कमिटी सदस्य सुभाष चिमणे, युवा नेते सालम चिमणे, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे युवक तालुका उपाध्यक्ष महादेव जेटीथोर, रोहित गायकवाड, राजू कांबळे, अनिकेत कांबळे, अभिषेक सूर्यवंशी, अमोल घुगे, मोंटी चंदनशिवे, सोमनाथ सावळे, राजेंद्र सुरवसे, नागनाथ कांबळे उज्ज्वला चंदनशिवे हिच्या उज्ज्वल यशाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी बहुसंख्येने नागरिक, महिला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल कांबळे RK यांनी केले, तर शुभम सूर्यवंशी यांनी उपस्थितांचे आभार मानले.
नमस्कार सर, आपल्या पत्नी धाराशिव पोलीसपदी नियुक्ती झाली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मी एवढं सांगू इच्छितो की सर्व मुलींनी अशी तयारी करावी, स्पर्धा परीक्षेची तयारी करावी. कुणाला कशात आवड आहे त्यात जाऊन त्याने तिथं आपलं नाव मोठं करावे, आई वडिलांचं नाव मोठं करावे. परंतु लग्न हे झालं असलं तरी त्यांच्या पतीने सर्वांना त्यांच्या पाठीमागं भक्कम साथ दिली पाहिजे. त्यांना प्रोत्साहन करून त्यांचं मनोबल वाढवून त्यांना शिकण्यास मदत करावे.
सर, आपण पुरुषांना काय सल्ला द्याल?
पुरुषांना मी एवढंच सांगेन की जर इच्छा त्या पत्नीची त्यांची इच्छा असेल किंवा कुणा लहान त्यांचे भाऊ लहान असतील किंवा मोठे असतील, बहीण त्यांची शिकत असेल तर त्यांना त्यांनी मदत करावी कुठल्याही परिस्थितीत.
ठीक आहे सर, धन्यवाद. सर, सर्वप्रथम पोलीस महाराष्ट्र टाईम न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. उज्ज्वला मॅडम, आपण धाराशिव पोलीस पदी नियुक्ती झाल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. मॅडम, तुमची परिस्थिती नसताना आपण शिक्षण कसे केले?
माझी परिस्थिती नसताना मी शिक्षण पूर्ण केले, कारण माझं स्वप्न होते की मला काही झालं तर पोलीस बनायचंच आहे. आपलं एक स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी कसल्याही अडचणीत काही पण करून पोलीस बनायचं, म्हणून मी सगळ्या संकटांना सामोरं जाऊन शिक्षण पूर्ण केले.
मॅडम, आपलं लग्न झालं असतानाही आपल्या कुटुंबाची जबाबदारी होती, ती सांभाळत सांभाळत आपण प्रॅक्टिससाठी वेळ कशी काढली होती?
प्रॅक्टिस सगळं म्हणजे सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण करून मी सगळं काम, घरकाम करून, नंतर क्लास करून, ग्राउंड करून सगळं व्यवस्थितपणे पार पाडून माझ्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्या.
मॅडम, तुमच्या पतीने नोकरी करण्यास मान्यता कशी दिली?
माझ्या पतीची काहीच अडचण नव्हती की मी शिक्षण थांबावे असं. त्यांचंही स्वप्न होते की मी पोलीस व्हावं, म्हणून त्यांनी मला शिक्षणात कसलीच अडचण येऊ दिली नाही.
तुमचं शिक्षण पूर्ण करण्यास तुमच्या पतीचा किती हातभार आहे?
माझ्या पतीचा पूर्ण हातभार आहे, कारण त्यांनीच मला म्हणजे पोलीस व्हायचं असं सांगून त्यांनी सगळं सपोर्ट केला, त्याच्यामुळे मी आज पोलीस झाले.
मॅडम, आपल्याला एक मुलगा आहे, तो मूल सांभाळत तुम्ही पोलीस भरती कसे झालात?
माझा मुलगा लहान आहे, 5 वर्षाचा. मी त्याला घरी सोडून जात होते, घरातले सगळे त्याचा सांभाळ करत होते, आई आई आजोबा, मामा मामी, त्याच्यामुळे मी बिनधास्त सगळं करू शकले.
मॅडम, आता आपण एक पोलीस झालात. पोलीस झाल्यानंतर आपल्याला काय वाटतंय, कसं वाटतंय?
पोलीस झाला ह्याचा मला खूप आनंद होतो आणि पोलीस झाल्याचा मला खूप अभिमान पण आहे आणि पोलीस झाल्यामुळे मला आता खूप भारी वाटते.
मॅडम, आपण महाराष्ट्र पोलीस न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण महिलांना काय संदेश द्याल?
महिलांना मी एवढंच सांगेन की म्हणजे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि शिकल्या काय ते आपलं शिक्षण खचून नाही द्यायचं. परत ना आपल्याला कितीही अपयश आलं तरी आपण डगमगायचं नाही, पुढे जायचंच. आपल्याला अपयश आलं तरी पण आपल्याला नंतर यश मिळतंच. त्याच्यामुळे महिलांनी शिक्षणात ही काय.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.